मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आपल्या अवतीभोवती काही व्यक्ती दिसतात, तर त्या खूप मनाने खचून गेलेल्या असतात, मनातून तुटलेल्या असतात. अशा व्यक्ती खूप दुःखी आपल्याला दिसतात. याचे कारण काय असावे याचा शोध जेव्हाही आपण घेतो तेव्हा प्रकर्षाने वरवरून सत्य परिस्थिती लक्षात येत नाही, पण खरंच आंतरिकरित्या खोलवर जाऊन आपण जेव्हा विचार करतो तेव्हा मुळातून एक गोष्ट आपल्या लक्षात येते. मित्रांनो, इतर व्यक्ती मनातून तुटतात किंवा काही व्यक्ती मनातून तुटतात त्याचे खरे कारण आहे आपल्याकडे बऱ्याच गोष्टी घरी नाहीत म्हणून व्यक्ती तुटत नाही. आपल्याकडे कमी संसाधने आहे, कमी संपत्ती आहे म्हणून व्यक्ती तुटत नाही किंवा दुःखी होत नाही. काही गरजेपुरत्या वस्तू नाही म्हणून व्यक्ती तुटत नाही किंवा आपण खूप गरीब आहोत म्हणून व्यक्ती तुटत नाही. तर तुटण्याचे कारण काही औरच आहे. मित्रांनो, जेव्हा आपण ज्यांच्यासोबत राहतो, ज्यांच्यासोबत घरचे नाते आपल्याला जुळलेले असतात, ज्यांच्याबाबत आपल्याला खूप प्रेम वाटते, आपल्याला वेळोवेळी मदत करतील अशी आपल्याला आशा असते, असेच व्यक्ती जेव्हाही आपल्यासोबत पराये म्हणून किंवा दुसरे म्हणून वागतात, घरचे म्हणून वागत नाही. आणि जेव्हाही अशी अनुभूती आपल्याला मिळत जाते तेव्हा एकच गोष्ट लक्षात येते की आपण मनातून खूप खचलेलो आहोत, मनाने खूप तुटलेलो आहोत, व्यथित झालेलो आहोत, खूप दुःखी झालेलो आहोत. आपल्याला आपलेपणाच आपल्याच लोकांकडून वाटत नाही तेव्हाच अशी परिस्थिती निर्माण होते. मित्रांनो, लक्षात आले असेल ना? हे विचार, ही माहिती नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.